सुखी होणे सोपे, दुःखी होणे कठीण. आता तुम्हाला असं वाटेल की वामनराव तुम्ही काहीतरी चुकीचं सांगता हो. दुःखी होणे सोपे, सुखी होणे कठीण असं तुम्ही बोलायच्या ऐवजी हे काय बोलताय असं तुम्हाला वाटेल, कळलं की नाही? आणि ह्याची मला पूर्ण जाणीव आहे, कारण तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलं ना, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. तुकाराम महाराजांनी सांगून ठेवले की सुख हे जवा एवढं आणि दुःख हे पर्वता एवढं, हे सांगून ठेवले. पण हे का सांगितलं तुकाराम महाराजांनी की जगामध्ये वस्तुस्थिती काय आहे की सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. मग आता हे जर उलटं करायचं असेल तर काय केलं पाहिजे हा प्रश्न आहे. जर आपल्याला उलटं करायचं असेल म्हणजे सुख पर्वता एवढं आणि दुःख जवा एवढं, असं जर आपल्याला करायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, हा खरा आपल्या जीवनातला एक मोठा प्रश्न आहे. गंमत अशी आहे की सुखी होणं म्हणजे नेमकं काय, सुखी आपण केव्हा होतो, सुखी होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि सुख म्हणजे नेमकं काय याबद्दलच मुळे आपल्याला पूर्ण अज्ञान असतं. आपण सुख सुख म्हणून कशाच्या तरी पाठीमागे धावत असतो आणि कशाच्या तरी पाठीमागे धावत असताना आपण त्याच्यामध्ये यशस्वी होत नाही. जमिनीवर पारा पडलेला असतो, तो पारा तुम्ही उचलण्याचा प्रयत्न करा, तो हाताला लागतो पण हातात येत नाही. हाताला लागतो पण हातात येत नाही. सुख ज्याला आपण म्हणतो ते हाताला लागतही नाही आणि हातात पण येत नाही, अशी गंमत आहे. याचं कारण का? ह्याचं कारण आपण ज्या सुखासाठी म्हणून आपण धावत असतो ते सुख म्हणजे काय हेच आपल्याला ठाऊक नसतं. म्हणजे एखादा काही माणसं एकत्र जमून काठीने धोपटत होते, साप साप म्हणून, साप साप म्हणून धोपटत होते. प्रत्यक्षात तिकडे सापच नव्हता, प्रत्यक्षात तिकडे सापच नव्हता आणि हे आपले धोपटत आहेत. तसं झालेलं आहे की आपण सुखाच्या पाठीमागे धावतो पण ते सुखच नसतं हे आपल्याला म्हातारपणी फार उशिरा कळतं, फार उशिरा कळतं. म्हणून सुख नावाची गोष्ट जी आहे ती आपल्या जीवनामध्ये केव्हा आपल्याला मिळते हे जीवनविद्येने स्पष्ट केलेलं आहे. jeevanvidya असं सांगते की आपलं सगळं हे जे जीवन आहे, इतकंच नव्हे तर प्राणी मात्र ज्याला आपण म्हणतो त्यांचं जीवन आहे, इतकंच नव्हे तर विश्वामध्ये ज्याला आपण भूत मात्र असं म्हणतो त्यांचं जीवन, हे जर आपण पाहिलं तर ते निसर्गाच्या नियमाने चालत असतं. हे निसर्गाचे नियम आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचे आहेत हे आपल्या कधी लक्षातच येत नाही आणि आतापर्यंत कोणीही सांगितलं नाही. लक्षात घ्या, आतापर्यंत म्हणजे अगदी फार पुरातन काळापासून, म्हणजे अगदी त्रेतायुगापासून तर अर्वाचीन काळापर्यंत हे आतापर्यंत कोणीही सांगितलेलं नाही की आपलं जीवन निसर्गाच्या नियमाप्रमाणे चालत असतं. आणि हे निसर्गाचे नियम आपण त्याचा स्वीकार करायचा का त्याला लाथाडायचं हे तुझ्या हातात आहे, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. निसर्गाच्या नियमाने आपलं जीवन चाललंय, पण हे आपल्याला ठाऊक नसतं, कारण निसर्गाचे नियम काय माहीत नाही. ते निसर्गाचे नियम आपल्या जीवनामध्ये कसे कार्यरत आहे ठाऊक नाही, ते का कार्यरत आहे ते ठाऊक नाही, ते कसे कार्यरत आहे ते ठाऊक नाही. आणि त्याचा परिणाम असा होतो की निसर्गाचे नियम डोळ्याला दिसत नाही आणि त्यामुळे त्याचे परिणाम आपल्यावर काय होतात, कसे होतात ते ठाऊक नाही. आणि त्यामुळे आपलं जीवन आपण जगत असताना निसर्गाच्या नियमांना धरून जगत नाही, तर निसर्गाच्या नियमांना सोडून जगत असतं. हे जे निसर्गाचे नियम आहेत हे आपल्याला ठाऊक नाहीत, पण जीवनच नियमाने चाललेलं असतं. आता हे निसर्गाचे नियम नंतर मी सांगतो. आता क्रिकेटचा जमाना आहे, आता जरा यांना बरं वाटेल. क्रिकेटचा जो जमाना आहे तो क्रिकेटचा खेळ नियमाने चालत असतो. वाटेल त्याने वाटेल ते करायचं चालत नाही. क्रिकेटमध्ये बॉलिंग करायचं म्हणजे 6 बॉल टाकायचे म्हणजे ओव्हर. त्यांनी सांगितलं नाही मी मिनिस्टरचा मुलगा आहे, मी 8 बॉल टाकणार, चालणार नाही. तू मिनिस्टरचा मुलगा असू दे नाही तर प्राईम मिनिस्टरचा मुलगा असू दे, 6 बॉल म्हणजे 6 बॉल, नियम म्हणजे नियम.
Leg before the wicket, ball जर तुमचा लेग बिफोर the wicket झाला की हात अंपायरचा वर, जर चिकी खाल्ली नाही तर हात वर, म्हणजे तो आऊट. तुम्हाला जे काही कर्तृत्व दाखवायचं ते त्या नियमात. तुम्हाला सेंचुरी मारायची असेल तर त्या नियमातच सेंचुरी मारली पाहिजे. त्या सेंचुरी नियमाच्या बाहेर जर तुम्ही गेलात तर तुम्ही आऊट, म्हणजे तुम्हाला त्या खेळामध्ये सुद्धा प्रवेश मिळत नाही. प्रत्येक गोष्टीत ऑफिसमध्ये सुद्धा नियम असतात, त्या नियमाप्रमाणे तुम्हाला वागावं लागतं. त्या नियमाप्रमाणे जर तुम्ही वागला नाहीत तर तुम्हाला नोकरी सोडायला पाहिजे किंवा ती नोकरीहून काढून टाकतात. कुठलाही खेळ घ्या, कुठलंही ऑफिस घ्या, कुठेही तुम्ही जा, नियम हे असतातच, नियम हे असतातच. म्हणून ह्या नियमांना धरून आपल्याला ऑफिसमध्ये काम करावं लागतं, क्रिकेटमध्ये खेळावं लागतं, जीवनामध्ये सुद्धा निरनिराळ्या क्षेत्रामध्ये हे नियम आपल्याला पाळावे लागतात. पण जीवनाचं हे जे आपला जो एकंदर जीवनाचा जो एकंदर खेळ म्हणा किंवा जीवन आपलं जे चाललेलं आहे त्यालासुद्धा नियम आहेत आणि ते नियम म्हणजे निसर्गाचे नियम. आणि हे जे निसर्गाचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे जीवन जगणं म्हणजे सत्कर्म, आणि निसर्ग नियमांना लाथाडून जे कर्म ते दुष्कर्म, अशी सत्कर्म आणि दुष्कर्माची मी व्याख्या करतो. तुम्हाला जर सुख पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला निसर्गाच्या नियमाप्रमाणे कर्म केलं पाहिजे. जर तुम्ही निसर्गाच्या नियमांना सोडून किंवा विसंगत कर्म केलं तर ते दुष्कर्म ठरतं. आणि म्हणून सत्कर्म करायचं का दुष्कर्म करायचं, निसर्गाच्या नियमांना धरून वागायचं का निसर्गाच्या नियमाला सोडून वागायचं, हे तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. गंमत अशी आहे की निसर्ग नियमाचा आणि कर्माचा संबंध काय, की निसर्ग आपण ज्यावेळेला कर्म करतो, मग कुठलंही कर्म करा, सत्कर्म करा दुष्कर्म करा, तुम्ही ज्यावेळेला कर्म करता त्यावेळेला ते कर्म निसर्गाच्या नियमांना गती देतात. लक्षात घ्या, निसर्गाच्या नियमांना गती देतात आणि त्या गतीतून जी निर्मिती होते तिला नियती असं म्हणतात. आणि ती नियती आपल्या जीवनामध्ये सुखदुःख निर्माण करीत असते. ही गोष्टच आपल्याला ठाऊक नाही. आपल्याला आज तुम्ही नियती म्हणून कोणालाही विचारा, पुढाऱ्यांना विचारा, पेंढाऱ्यांना विचारा, शिक्षकांना विचारा, प्राचार्यांना विचारा, मुलांना विचारा, मोठ्यांना विचारा, नियती म्हणजे काय कोणालाच ठाऊक नाही. आणि जे सांगतात ते काहीतरी वेगळंच सांगतात. साहित्यिकांना सुद्धा नियती म्हणजे काय ठाऊक नसतं. तुम्ही जर साहित्य वाचलं तर तुमच्या ध्यानात येईल की त्यांना सुद्धा नियती म्हणजे काय नेमकं ठाऊक नसतं. पण नियतीची व्याख्या सुद्धा जीवनविद्येने केली. आणि म्हणून ही जी नियती नियती ज्याला आपण म्हणतो तिच्यातून आपलं सुखदुःख निर्माण होतं आणि त्या सुखदुःखाला आपण नशीब असं म्हणतो. म्हणून नियती आपल्या जीवनामध्ये महत्त्वाची आहे. पण नियती येते कुठून? नियती येते तुम्ही जे सत्कर्म करता किंवा दुष्कर्म करता त्याच्यातून नियती निर्माण होते. त्याला सर्वसाधारण भाषेत पाप पुण्य असं म्हणतात. पण ते शब्द मी वापरत नाही, कारण ते आता वापरून वापरून गुळगुळीत झालेत. त्यामुळे पाप आणि पुण्य म्हटलं की ते म्हणतात हे सगळं 16व्या शतकातल्या आणि 15व्या शतकातल्या गोष्टी, मग मी ते शब्दच वापरत नाही. सत्कर्म आणि दुष्कर्म. तुम्ही सत्कर्म केलात, नियतीला निसर्ग नियमांना गती दिली, गती दिली की त्याच्यातून नियती निर्माण झाली आणि ती नियती जेव्हा फळते तेव्हा मिळतं ते सुख.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.